ट्रक मालक व सहकारी चालकानेच पैशाच्या हव्यासापोटी ट्रकवरील चालकाचा खून केला. तसेच 250 क्विंटल 19 लाख रुपयांचे सोयाबीन चोरले होते. या दोघांना शिरखेड व LCBच्या पोलिसांनी शनिवारी 12 जूनला अटक केली आहे. दरम्यान ट्रक मालकाने 2 वर्षापूर्वीच 5 एकर शेत विकून 2 ट्रक घेतले. आता त्या ट्रकच्या कर्जाचे हप्ते फेडणे सुरू आहे. यातच भाड्याच्या घरात राहणे, त्यामुळे नवीन घर बांधण्यासोबतच आर्थिक बोजा काहीसा कमी करण्यासाठी त्याने ट्रक चालकाला सोबत घेऊन ही झटपट श्रीमंत होण्याचा मार्ग निवडला असल्याचे पोलीस तपासातून पुढे येत आहे. ट्रक मालक नारायण गणेश घागरे, चालक प्रकाश साहू, दोघेही राहणार छिंदवाडा, याच दोघांना पोलिसांनी अटक केली. शिरखेड पोलिसांनी त्यांना रविवारी 13 जूनला मोर्शी येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयाने 18 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. नारायण घागरेने सुमारे 2 ते 3 वर्षापूर्वी 5 एकर शेत विकून ट्रक घेतले. शेत विकून आलेल्या रकमेसोबतच त्याने आणखी कर्ज सुद्धा घेतले होते. त्यामुळे आता दोन्ही ट्रकच्या कर्जाचे हप्ते फेडायचे आहे. इतकेच नाही तर त्याचे स्वतःचे छिंदवाड्यात घर नाही, तो भाड्याच्या घरात राहतो. त्यामुळे त्याला घरही बांधायचे आहे. यातच मागील वर्षभरापासून कोरोनामुळे अपेक्षित व्यवसाय नाही. या सर्व कारणांमुळे त्याला पैशाचा हव्यास सुटला. दरम्यान ट्रक अकोल्याला गेला की परतीच्या वेळी नागपूरसाठी सोयाबीन पोत्यांचे भांडे नेहमीच मिळते. ही बाब घागरेसह साहू व नंदकिशोरला माहिती होती. त्यामुळे तिघांनी एकत्र येऊन सोयाबीन चोरीचा कट आखला. विशेष म्हणजे 1 ते 1.5 महिन्यापासून ते सोयाबीनवर हात मारण्याचा प्रयत्न करत होते, मात्र त्यांना आतापर्यंत ते जमले नव्हते. दरम्यान 5 जूनला त्यांचा हा प्रयत्न यशस्वी झाला. मात्र मद्यप्राशन करणारा नंदकिशोरमुळे सोयाबीन चोरीचे बिंग फुटू नये म्हणून घागरे व साहूने त्याचा खून केला. मात्र ग्रामीण पोलिसांच्या मेहनतीने घागरे व साहू यांचा गेम फसला आणि ते गजाआड गेले आहे. 14 जून रोजी शिरखेड पोलीस स्टेशन येथून अधिक पुढील तपासासाठी छिंदवाडा, अकोला, बाळापूर, मनोरा, खामगाव येथे टीम रवाना झाली. सदरची कार्यवाही अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर हरिबालाजी एन, अपर पोलीस अधीक्षक श्याम घुगे, उपविभागीय पोलीस अधिकारी कविता फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरखेड पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक केशव ठाकरे, स्वप्नील ठाकरे, सचिन भोंडे, विजय गराड, मनोज टप्पे, अमित आवारे, छत्रपती करपते, अनुप मानकर, रामेश्वर इंगोले यांनी केली आहे.
6/2021 रोजी अमरावती ते निंबी रोडवर सकाळी 8 वाजता सुमारास आम्हाला एक मृतदेह मिळाला होता. तो मृतदेह रोडच्या कडेला होता. त्याचे तोंड दगडाने ठेचलेले होते. त्याची ओळख लपवण्याच्या दृष्टीने आरोपीने त्याचे तोंड दगडाने ठेचून आणि त्याच्या डोक्यावर जबर मार मारून त्याचा खून केलेला आहे. या संबंधाने आमचा निर्णय पक्का झाला. त्यानंतर पोलीस पाटील निंबी यांच्या तक्रारीवरून पोलीस ठाणे शिरखेड येथे कलम 302 201 भादवी अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला.
घटनास्थळ पंचनामा, इन्क्वेस्ट पंचनामा आणि PM नंतर आम्ही शोधपत्रिका तयार केल्या आणि मृतदेहाच्या ओळख पटविण्याकरिता प्रयत्न सुरू केले. त्या अनुषंगाने नांदगाव पेठ पोलीस स्टेशनला एक ट्रक मालक पोहोचले आणि त्यांनी सांगितले की ती बॉडी त्यांचा ट्रकवरील चालक नंदकिशोर याची असण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने आम्ही नांदगाव पेठ पोलीस स्टेशनला पोहोचलो, पुढील चौकशी केली. त्या प्रेताचे मृतदेहाचे जे फोटोग्राफ्स आहेत ते मोबाईलद्वारे त्यांच्या मध्य प्रदेश छिंदवाडा येथील नंदकिशोर उईके याचे नातेवाईकास पाठवले आणि त्याच्या नातेवाईकांनी त्याचे प्रेत हे नंदकिशोर उईके ट्रकवरील चालक याचे असल्याचे ओळखले. त्यानंतर त्याच्या नातेवाईकांना पोलीस स्टेशनला बोलावण्यात आले आणि मोर्शी उपजिल्हा रुग्णालयातील मर्च्युरी रूममध्ये नेऊन त्या मृतदेहाची ओळख पटविण्यात आली. त्यानंतर या सर्व घडामोडींमध्ये जो ट्रक मालक आहे तो त्याचं जे आम्ही स्टेटमेंट घेतलं त्या स्टेटमेंटवरून असं वाटत होतं की हाच आरोपी आहे. त्याला आम्ही कस्टडीमध्ये ठेवलेलं होतं आणि मीनव्हाईल स्थानिक गुन्हे शाखेने त्याला चौकशी केली. त्या चौकशीमध्ये त्यांनी शिरखेड पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखेने मिळून केलेल्या चौकशीमध्ये त्याने गुन्हा कबूल केला आणि त्यानंतर पोलीस छिंदवाडा येथे गेले. आरोपी क्रमांक 2 शाहूला अटक करण्यात आली आणि त्याला अटक करून गुन्ह्यात गेलेला सर्व मुद्देमाल जप्त करून ताब्यात घेण्यात आला. सध्या तो मुद्देमाल मोर्शी येथील मंत्री यांच्या वेअरहाऊसमध्ये ठेवलेला आहे. गुन्हा आता डिटेक्ट झालेला आहे, दोन्ही आरोपी ताब्यात आहेत आणि तपास सुरू आहे. या तपासात दोन्ही आरोपींनी गुन्हा कबूल केलेला आहे आणि दोघांनी मिळून संगनमताने ट्रकमध्ये असलेला सोयाबीनचा माल विकून ते पैसे खाण्याच्या दृष्टीने ही सगळी घडामोड घडवून आणलेली आहे आणि सद्यस्थितीत आरोपींचा दिनांक 18/6/2021 पर्यंत PCR मिळालेला आहे. गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.